नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की पृथ्वीवर जन्माला आलेला कोणताही प्राणी अमर नसतो, म्हणजेच त्याला एक ना एक दिवस मरायचेच आहे. पण मृत्यूनंतर आत्म्याचे काय होते किंवा मृत्यूनंतर 24 तासांनंतर आत्मा आपल्या घरी का परत येतो आणि किती दिवस आपल्या घरात राहतो हे तुम्हाला माहीत आहे का? तुम्हाला माहीत नसेल तर या सर्व प्रश्नांची उत्तरे गरुड पुराणात सविस्तरपणे सांगितली आहेत आणि हेच आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, गरुड पुराणात सांगितलेले आहे की एखाद्याचा मृत्यू झाला की यमराजाचे दूत त्याच्या आत्म्याला स्वतः सोबत यमलोकात घेऊन जातात आणि जिथे त्याच्या पाप आणि पुण्याचा हिशेब करतात आणि त्यानंतर 24 तासांच्या आत यमदूत त्या प्राण्याच्या आत्म्याला त्याच्या घरी सोडून जातात. यमदूताने परत सोडल्यानंतर मृत व्यक्तीचा आत्मा त्याच्या कुटुंबात भटकतो आणि त्याच्या कुटुंबियांना हाक मारत राहतो, परंतु त्याचा आवाज कोणालाही ऐकू जात नाही. हे पाहून मृताचा आत्मा अस्वस्थ होऊन जोरजोरात ओरडू लागतो, तरीही त्याचा आवाज कुणालाच ऐकू येत नाही. यानंतर मृताचा आत्मा त्याच्या शरीरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो, परंतु यमदूताने त्याला बांधल्यामुळे तो मृतदेहात प्रवेश करू शकत नाही. मित्रांनो, याशिवाय गरुड पुराणात असेही सांगितले आहे की जेव्हा एखाद्याचा मृत्यू होतो तेव्हा त्याचे कुटुंबीय रडतात, तेव्हा मृत आत्मा दुःखी होतो आणि तोही रडू लागतो, पण तो काहीच करू शकत नाही आणि आपल्या आयुष्यात केलेल्या कर्मांची आठवण करून तो हतबल आणि दुःखी होतो. अर्थात पुराणानुसार जेव्हा यमदूत मृत व्यक्तीचा आत्मा आपल्या कुटुंबात सोडून जातो तेव्हा त्या आत्म्याला यमलोकात जाण्याचे पुरेसे बळ नसते. पुराणानुसार कोणत्याही मनुष्याच्या मृत्यूनंतर 10 दिवस जे पिंडदान केले जाते त्यामुळे त्या मृत आत्म्याचे वेगवेगळे अवयव तयार होतात आणि मग 11व्या आणि 12व्या दिवशी जे पिंडदान केले जाते त्यातून त्या मृत आत्म्याच्या शरीराचे मांस व त्वचा तयार होते आणि 13व्या दिवशी जेव्हा तेरावा केले जाते आणि मृत व्यक्तीच्या नावाने जे पिंडदान केले जाते तेथूनच यमलोकाची यात्रा सुरू होते.
म्हणजे मृत्यूनंतर 13 दिवस मृत आत्म्याच्या नावाने जे पिंडदान केले जाते तेच आत्म्याला मृत्यूभूमीतून यमलोकात जाण्याचे बळ देते. मित्रांनो, गरुड पुराणात सांगण्यात आले आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याचा आत्मा 13 दिवस त्याच्या कुटुंबात भटकतो आणि यानंतर मृत व्यक्तीचा आत्मा मृत्यूभूमीपासून यमलोकाच्या प्रवासाला निघतो. तो पूर्ण होण्यास त्याला 1 वर्ष म्हणजे 12 महिने लागतात. मान्यतेनुसार 13 दिवस केलेले पिंडदान हे या वर्षभरात मृत व्यक्तीच्या आत्म्याला अन्न देण्यासारखे असते. म्हणून मित्रांनो, मृत आत्म्याचा यमलोकाचा प्रवास सुखकर व्हावा तसेच आत्म्याला कुठल्याही प्रकारच्या वेदना होऊ नये म्हणून कुटुंबातील व्यक्तींनी 13 दिवस पिंडदान करावे. याच उद्देशामुळे 13 दिवस आत्मा घरात राहतो. मित्रांनो, आता तुमच्या मनात प्रश्न निर्माण होत असेल की मृत आत्म्यासाठी पिंडदान केले नाही तर काय होईल? तर गरुड पुराणातही याचे सविस्तर वर्णन करण्यात आले आहे, ज्यानुसार मृत आत्म्याच्या नावाने पिंडदान केले जात नाही तर यमदूत त्याला 13व्या दिवशी जबरदस्तीने ओढून यमलोकात घेऊन जातात, ज्यामुळे मृत आत्म्याला प्रवासादरम्यान खूपच त्रास सहन करावा लागतो. म्हणून हिंदू धर्मात प्रत्येक मृत आत्म्यासाठी 13 दिवस नियमितपणे पिंडदान करणे आवश्यक असल्याचे सांगितले जाते. याशिवाय 13व्या दिवशी मृताच्या नातेवाईकांनी केलेली मेजवानी कर्ज घेऊन केल्यास मृत आत्म्याला शांती मिळत नाही. मृत आत्म्याला या गोष्टींमुळे खूप त्रास होतो, असेही गरुड पुराणात सांगण्यात आले आहे. तसेच गरुड पुराणात सांगितले आहे की एखाद्या व्यक्तीने मृताच्या कुटुंबाला कर्ज घेऊन मेजवानी करण्यास भाग पाडले तर यमराज अशा व्यक्तीला कधीच माफ करत नाही. तसेच मित्रांनो, गरुड पुराणात सांगितले आहे की जो मनुष्य जिवंत राहून पुण्यकर्म करतो त्याला यमदूत मृत्यूनंतर 13 दिवसांनी आपल्याबरोबर यमलोकात घेऊन जातो आणि अशा आत्म्याला मृत्यूभूमीतून यमलोकाकडे जाताना कोणत्याही प्रकारचे दुःख भोगावे लागत नाही. जो मनुष्य आपल्या जीवनकाळात वाईट कर्म करतो यमदूत त्यालाच अनेक प्रकारच्या यातना देतो, ज्यामुळे तो थरथरायला लागतो आणि यमदूतांची वारंवार माफी मागतो, पण यमदूत त्याला माफ करत नाही. यानंतर पुण्य आत्मा यमलोकात पोहोचतो तेव्हा यमराज त्याला स्वर्गात पाठवतात, तर पापी आत्म्याला त्याने केलेल्या वाईट कर्मांची शिक्षा भोगण्यासाठी नरकात पाठवले जाते आणि शिक्षा पूर्ण झाल्यानंतर मृत्युलोकात खालच्या योनीत जन्म मिळतो. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सनातन धर्माशी संबंधित माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद.